स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. पंचवटीमध्ये पर्णकुटीत असलेल्या सीतेलाच मारायला निघालेल्या शूर्पणखेचं नाक आणि कान लक्ष्मणाने आपल्या तलवारीने कापलंय आणि रक्तबंबाळ झालेली शूर्पणखा किंचाळत ओरडत रावणाचा नातलग असलेल्या खराकडं निघाली आहे. कारण शूर्पणखेला या पंचवटी परिसरामध्ये जनस्थानात सुरक्षित राहता यावं याची जबाबदारी खरावर दिलेली आहे. आणि जशीच खराच्या दरबारामध्ये शूर्पणखा पोहोचली आहे, तो अवतार बघून खर संतप्त झालाय. तो म्हणतोय, ही तुझी अंगहीन आणि रक्ताने माखलेली अवस्था आणली तरी कोण? कोणत्या देवात ही हिंमत आहे? प्रत्यक्ष इंद्र आलाय की काय? आणि त्या इंद्राला रावणाच्या पराक्रमाची जाणीव माहीत नाही का? जाणीव नाही का? हे कोण आहेत आलेले? देव आहेत, गंधर्व आहेत, भूत आहेत की कोणते ऋषी आहेत? या कोणाच्याही मध्ये अशी हिंमत नाही जी हिंमत इथे कोणीतरी दाखवलेली आहे. कोण माणूस आहे हा? की माणूस आहे? शूर्पणखा धाय मोकलून रडती आहे, कारण तिची अवस्था तशी झाली आहे ना. ज्या कोणत्याही रूपात जाण्याची शक्ती ज्या शूर्पणखेची होती त्या शूर्पणखेचा अवतारच इतका बिघडलेला आहे की तिला आता कोणीही ओळखू शकणार नाही आणि कोणत्याही रूपात गेली तरी हे विद्रूप घेऊनच समोर जावं लागेल, कारण कापलेलं नाक आहे आणि कापलेले कान आहेत. खरं तर या खरनावाच्या राक्षसाला भय होतं. आता रावण त्याच्या बहिणीची काळजी घेतली गेली नाही म्हणून आपल्यासोबत काय करील? पण त्यानं ठरवलंय की जो कोणी असेल ना त्याला आता धडा शिकवायचा, त्याला मृत्युमुखी पाडल्याशिवाय राहायचं नाही. आणि तो आपल्या अत्यंत तेजस्वी वीर असलेल्या, पराक्रमी असलेल्या, महाभयंकर असलेल्या 14 राक्षसांना आमंत्रित करतोय. आणि तो त्यांना सांगतोय की शूर्पणखेचा अवमान ज्यांनी केला आहे त्यांना मारायचा आहे आणि त्या 3 मानवांचं रक्त शूर्पणखेला प्यायला द्यायचं आहे, त्याशिवाय परत येऊ नका. बस 14 बलाढ्य बलदंड राक्षस शूर्पणखेला घेऊन पंचवटीकडे निघाले. पंचवटीमध्ये जनस्थानाच्या बाजूला असलेल्या पंचवटीमध्ये, जनस्थान हा शब्द रामायणात नाशिक परिसरासाठी वापरलाय. आजही जनस्थान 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 पुरस्कार असा शब्द वापरला जातो नाशिकसाठी. तो जनस्थान हा शब्द रामायण काळापासून अस्तित्वात आहे, कारण जनस्थान म्हणजेच नाशिक. या नाशिकच्या बाजूला असलेल्या पंचवटीमध्ये रामचंद्र राहतात, त्यामुळं जनस्थान हा आत्ता वापरात असलेला शब्द आत्ताचा आहे असं समजू नका, तो अगदी रामायण काळापासून अस्तित्वात आहे. मध्ये मध्ये माहिती दिलेली बरी असते, कारण अशी माहितीच आपल्याला रिलेट करत जाते, नातं दाखवत जाते आपल्या सगळ्यांचं, आणि कोणतीही शब्द का आलीत, कशासाठी आलीत ते लक्षात येतं. जनस्थान हे नाशिकसाठी वापरलेला शब्द आहे. कदाचित तिथे त्या पंचवटीच्या आसपासच्या परिसरामधल्या घनघोर जंगलामध्ये कदाचित तोच एक ठिकाण असं असेल जिथे लोकांचं वास्तव्य असेल, चांगल्या लोकांचं वास्तव्य असेल, म्हणून जनस्थान हे नाव मिळालं असेल. तिथे जा आणि कोण ते तीन आहेत ते शोधा आणि त्यांना मारा, अशी सूचनाच खरानं केली आहे. बलाढ्य 14 राक्षसांना घेऊन शूर्पणखा तिथे आली आहे आणि दुरूनच ती दाखवते की हीच ती पर्णकुटी, आणि या पर्णकुटीत दोन मुनिवेशधारी तरुण आणि ती एक स्त्री, ज्या तिघांनी माझी ही अवस्था केलेली आहे त्यांना धडा शिकवा. या राक्षसांचं आगमन जनस्थानाजवळ पंचवटीच्या जवळ झालंय, तशी रामचंद्रांना याबाबतची पूर्वकल्पना येऊ लागली आहे. संभाव्य धोक्याची, संभाव्य हल्ल्याची, धोक्याची नाही हो, हल्ल्याची. रामचंद्रांना कसला आलाय धोका? संभाव्य हल्ल्याची जाणीव रामचंद्रांना झाली आहे. आणि ते लक्ष्मणाला म्हणतायत, लक्ष्मणा तू सीतेला घेऊन गुहेत जा, मी येणाऱ्या राक्षसांचा वध करतो, तू सीतेचं रक्षण कर, बाकी हे जे कोणी येत आहेत त्यांच्याकडे बघायची जबाबदारी माझी. मग काय झालं सुरू, घनघोर युद्ध सुरू होतं. राक्षस येतातच अकराळ विक्राळ, काहीतरी अस्त्र टाक, शस्त्र टाक, हे टाक, ते टाक, असं करत ते येत राहतात. आणि त्यात स्थिती अशी येते की रामचंद्र आपल्या एकाच बाणाचा त्याच्या तो शूल घेऊन रामचंद्रावर येतात आणि त्या शूलाचा भेद रामचंद्र आपल्या एकाच बाणांनी करतात.
वेगवेगळ्या स्वरूपाचे हत्यारं वापरण्याचा प्रयत्न होतो, घातक शस्त्र वापरले जातात, पण रामचंद्रांचा एकही हत्यार लागत नाही आणि सगळेच्या सगळे राक्षस रामचंद्रांच्या बाणांनी घायाळ होऊ लागतात. शेवटी युद्धात रामचंद्रांचा विजय होतो आणि 14च्या 14 राक्षस तिथं मृत्युमुखी पडतात. 14 कलेवर 14 राक्षस मेलेले बघून शूर्पणखा घाबरते. घाबरणारच की, आधीच नाक कान कापलाय. शूर्पणखा घाबरते आणि तशीच वायुवेगाने खराकडे जाऊन पोचते, रडत फेकत ओरडत वाचवा वाचवा म्हणत. आणि मग खर तिला म्हणतो, बाई मी तुला 14 राक्षस देऊन पाठवलं होतं, त्यांनी एव्हाना त्या 3 मानवांचा वधसुद्धा केला असेल, तरीही तू का रडतेस? तरीही तुझ्या रडण्याचं कारण काय? शूर्पणखा काय सांगेल? ती म्हणते, अरे तू जी 14 राक्षस माझ्यासोबत दिली होतीस ती 14च्या 14 त्या रामानं मारून टाकली. 14च्या 14 सगळ्याला यमलोकी पाठवलंय. आता मात्र खर प्रचंड संतप्त होतो. तो म्हणतो, माझ्या महाभयंकर 14 राक्षसांना मारू शकणारा वीर असा आहे तरी कोण? कारण ही शक्ती ना कुठल्या देवात आहे, ना कुठल्या दानवात आहे, ना कुठल्या गंधर्वात आहे, ना कुठल्या ऋषीमुनींच्या मध्ये आहे. कारण या सगळ्यांना तर आपण बंदिस्त करून टाकलाय. अक्षरशः ऋषीमुनी तर तिथे यज्ञ करताना घाबरतात अशी स्थिती आहे. 14 राक्षसांना एकाच वेळी मारू शकणारा कोण? आणि अशा वीराच्या सोबत लढायचं असेल तर मोठी शक्ती असली पाहिजे. मग मोठी शक्ती काय? तो आपला सेनापती दूषणाला बोलवतो खरं, आणि दूषणाला सांगतो की आता मला असं बलाढ्य सैन्य पाहिजे जे सैन्य या पंचवटीला बेचिराख करून टाकेल आणि त्या मानवांना कायमचा धडा शिकवेल. मग काय, दूषण त्रिशिरासारख्या भयंकर राक्षसाला बोलवतो आणि सांगतो की आता आपल्याला मोठं सैन्य गोळा करायचं आहे. झालं, सगळीकडं ग्वाही फिरते द्वाही फिरते, चला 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 म्हणून, आणि जवळपास अकराळ विक्राळ महाभयंकर अशा 14,000 राक्षसांना गोळा केलं जातं. आता या 14ची भानगड काय मला कळत नाही. वनवास 14 वर्षाचा, पहिल्यांदा पाठवले 14 राक्षस, आता गोळा केलीत 14,000 राक्षस.
14,000 राक्षसांना बोलवलं जातं आणि याचं सेनापतीपद दूषणाकडे दिलं जातं. दूषण, खर आणि 14,000 राक्षस, अकराळ विक्राळ स्वरूपाचे राक्षस मेघगर्जनेपेक्षाही भयंकर आवाज करत निघालेले आहेत. पण हे निघाल्यावर त्यांना काही वाईट संकेतांचा सामना करावा लागतो. त्यांच्या रथाच्या ध्वजावरती गिधाडं येऊन बसतात. पण या सगळ्याकडं दुर्लक्ष करून खर निघतो तो रामाचा निपात करण्यासाठी. काय होईल खराच्या सोबत, काय होईल रामाच्या सोबत असा शब्द मी वापरत नाहीये, कारण काय होऊ शकतं सद्गुणांसोबत हे आपल्याला चांगलं माहीत आहे. काय होईल खराच्या सोबत हे मात्र नक्की बघावं लागेल. ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.